देशातील यापुढच्या निवडणुका शेतकऱ्यांच्याच प्रश्नावर लढल्या जाणार आहेत, त्यामुळे दोन हजार एकोणीसमध्ये देशाचा पुढचा पंतप्रधान शेतकरीच असेल असा ठाम विश्वास खासदार राजू शेट्टी यांनी व्यक्त केला आहे. भीमा कोरेगाव व मराठा मोर्चावेळी एक हजारापेक्षा जास्त गुन्हे दाखल झाले होते. मात्र पोलिसांवर झालेल्या हल्ल्यांसारखे गंभीर गुन्हे वगळता अन्य शेकडो गुन्हे मागे घेणार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची घोषणा. Solapur पासून जवळच उस्मानाबाद जिल्ह्यातील लोहारा तालुक्यातील जेवळी या ठिकाणी उन्नती मान्स biotech dairy farms private limited यांच्या वतीनं अत्याधुनिक पद्धतीचा डेअरी फार्म प्रकल्प उभारण्यात आला आहे. उन्नती शुद्धतेची नवी व्याख्या या नावानं पाश्चराइज्ड गाईचं दूध Solapur शहरात उपलब्ध. Solapur च्या विष्णुमिल चाळीत असणारी ती विहीर कोणाची असा प्रश्न महापालिकेच्या सभागृहात उपस्थित झाल्यामुळे Shivsena चे विद्यमान नगरसेवक गणेश वानकर आणि याच भागातील माजी नगरसेवक दिलीप कोल्हे यांच्यात आता शाब्दिक युद्ध रंगू लागले आहे. पहा येस news Marathi चा विशेष वृत्तांत. जागा खरेदी विक्री, जागा भाड्याने देणे घेणे, प्लॉट, फ्लॅट, घर, दुकान, जमीन खरेदी विक्री, भाड्याने देणे घेणे, बांधकाम परवाना काढणे, जागेची मोजणी करणे, सिटी सर्वेची खरेदी विक्रीची सर्व प्रकारची कागदोपत्री कामे करण्यासाठी पस्तीस वर्षापासूनचे विश्वसनीय नाव KantilalBhate real estate consulting presents Ruchika agency. पत्ता विजयराज टॉवर, शिंदे चौक, राज फर्निचरच्या मागे, नवी पेठ, Solapur. संपर्क अंजली मालाणी, मोबाईल अठ्ठ्याऐंशी शून्य पाच एकतीस एकोणपन्नास एक्क्याण्णव आणि नव्याण्णव साठ त्र्याऐंशी सदोतीस सदुसष्ट. जिल्ह्यातील गटशिक्षण अधिकारी, केंद्र प्रमुख, विस्तार अधिकारी यांची यशवंतराव चव्हाण सभागृहात बैठक बोलावली होती. या बैठकीत सर्वजण ब्लेझरमध्ये दिसत होते. Solapur जिल्हा परिषदेमध्ये आश्चर्यकारक दिसणारं हे चित्र पाहून अनेकांनी समाधान व्यक्त केलं. सात हजार कोटी बुडवणाऱ्या उद्योगपतींना मोदी सरकार कर्जमाफी देते, पण गरीब शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्यास सरकारकडे पैसे नाहीत. या सरकारला धडा शिकवावाच लागेल, Sharadpawar यांचा इशारा. Maharashtra त मराठा समाजाचा आरक्षणाचा मार्ग मोकळा झाला आहे, त्यामुळे आता Maharashtra तील मुस्लिम समाजालाही आरक्षण द्या अशी मागणी ए एम I एमचे अध्यक्ष आणि खासदार असदुद्दीन ओवेसी यांनी केला आहे. अधिकाऱ्यांच्या त्रासाला कंटाळून थेट सोशल मीडियात आत्महत्येची धमकीपत्र देऊन पंढरपूर तालुका पोलीस ठाण्यातील कर्मचारी राहुल जगताप दोन दिवसापासून बेपत्ता. राज्य उत्पादन शुल्क विभागानं शुक्रवारी गोव्यात निर्माण केले जाणारे विदेशी मद्य Solapur आत जप्त केले आहे. दक्षिण आफ्रिका येथील Indian association of South Africa यांच्या विद्यमानं संगीत संध्या पार पडली. यावेळी साऊथ आफ्रिका डर्बनच्या महापौर फाउजिया यांनी आयाज यांचा मानपत्र देऊन गौरव केला.
हॉटेल ऐश्वर्याची फूड होम डिलिव्हरी सर्व्हिस आता अगदी फ्री. अस्सल महाराष्ट्रीयन आणि पंजाबी डिशेसच्या किमान दोनशे रुपयाच्या ऑर्डरवर मिळवा फूड होम डिलिव्हरी सर्व्हिस अगदी मोफत. दिनांक आठ नोव्हेंबर ते तीस नोव्हेंबर दरम्यान ऑर्डर दिल्यास वीस टक्के डिस्काउंट. वेळ सकाळी अकरा ते रात्री दहा वाजेपर्यंतच. संपर्क नव्याण्णव एकवीस तेहतीस पंच्याण्णव साठ, दोन बासष्ट चौऱ्याण्णव एक्क्याण्णव आणि दोन बासष्ट चौऱ्याण्णव ब्याण्णव. HoteAishwarya, Murarji Peth, Solapur.
Pearl adventure park, Solapuraतलं नवं ॲडव्हेंचरचं ठिकाण. Archery, bull ride, rocket injector, commando training, net climbing, A T V off road bike, rappelling, rifle shooting, bungee jumping असे चित्तथरारक खेळ आणि फूड पार्कचा आनंद घ्या. विविध खेळांचा नजराणा लहान मुलांपासून वयोवृद्धांपर्यंत सगळ्यांसाठी हक्काचं करमणुकीचं ठिकाण. Pearl adventure park, Pearl garden, Rupabhavani मंदिराजवळ, Solapur. वेळ सकाळी नऊ ते सायंकाळी पाच. पर्ल ॲडव्हेंचर पार्क, एकदा या आणि साहसी खेळांचा अनुभव घ्या.